पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या, पुष्पा इंटरनॅशनल खिलाडी आहे. सध्या हे एकच वाक्य प्रत्येकाच्या ओठांवर दिसते. अगदी मोठमोठ्या शहरांपासून ते खेडोगावी गल्ली गल्लीत पुष्पा 2 ची चर्चा आहे. 2021 मध्ये दिग्दर्शक सुकुमार यांनी साऊथ अभिनेता अल्लू अर्जुन आणि रश्मिका यांची एक क्यूट लव्ह स्टोरी आणि चंदनाच्या लाकडांची तस्करी हा विषय घेऊन पुष्पा हा सिनेमा काढला. या सिनेमातल्या अल्लू अर्जुनच्या अभिनयाने सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले होते. जेव्हापासून पुष्पा 2 ची घोषणा झाली होती तेव्हापासून सिनेमाचे सगळे फॅन चित्रपटाची आतुरतेने वाट बघत होते आणि शेवटी 5 डिसेंबर 2024 रोजी पुष्पा 2 रिलीज झाला. या चित्रपटातला अल्लू अर्जुनचा स्त्री वेशातला लुक पाहून सगळेच अचंबित झाले आणि हा चित्रपट मोठा हिट झाला. पुष्पा 2 ने रिलीजच्या नंतर अशी दमदार बॅटिंग केली की या भव्य दिव्य सिनेमावरनं कुणाच्याही नजरा हटल्याच नाही. हा चित्रपट रिलीज होण्याआधी चित्रपटातल्या कलाकारांनी आणि दिग्दर्शकाने हा सिनेमा पहिल्या भागापेक्षा 10 पटीने भव्य दिव्य असणार आहे असं सांगितलं होतं. तेव्हापासूनच सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती आणि रिलीज नंतर एक एक दिवस सिनेमा त्याचेच विक्रम मोडून नवीन इतिहास रचतोय. या सिनेमाने वर्ल्ड वाईड 1500 कोटींच्या कमाईचा टप्पा सुद्धा पार केला आहे. आणि पुष्पा 2 सारखेच भव्य दिव्य सिनेमे पाहण्यासाठी प्रेक्षक आत्ताच्या काळात खूप उत्सुक आहेत, कारण आतापर्यंत केलेल्या अभ्यासानुसार असं समोर आलंय की प्रेक्षकांना लार्जर दॅन लाईफ असे सिनेमे पाहायला खूप आवडतंय, कारण कुठेतरी आपल्या कल्पनाशक्तीपेक्षा जास्त काहीतरी देऊन जाणारे सिनेमे प्रेक्षकांचे मनोरंजन तर करतातच, शिवाय इतर अनेक गोष्टींवर विचार सुद्धा करायला भाग पाडतात. आता बॉलिवूडमध्ये येत्या काळात सुद्धा पुष्पा 2 सारखेच भव्य दिव्य सिनेमे रिलीज होत आहेत. आज आपण आगामी काळातल्या याच भव्य दिव्य सिनेमांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. यातला पहिला सिनेमा आहे Sikandar. बॉलिवूडचा भाईजान सलमान 2017 साली आलेल्या टायगर जिंदा है पासून एका हिट सिनेमाची वाट बघतोय, कारण त्याचे मध्यंतरी आलेले सिनेमे एकतर फ्लॉप राहिले किंवा ॲव्हरेज, आणि आता सलमानला लागली आहे एका हिटची आस आणि त्यासाठी तो गेला आहे निर्माते साजिद नाडियादवाला यांच्याकडे. गजनी, अकिरा, हॉलिडे यांसारखे सुपरहिट हिंदी सिनेमे बनवणारे साऊथचे प्रसिद्ध दिग्दर्शक AR Murugadoss आता अजून एक हिंदी चित्रपट बनवत आहेत ज्याचं नाव आहे Sikandar. सिनेमात Salman Khan, रश्मिका मंदना, सुनील शेट्टी, सत्यराज, शर्मन जोशी असे अनेक कलाकार असणार आहेत आणि मुख्य म्हणजे सिनेमाचं म्युझिक करत आहेत प्रीतम दा. आणि प्रीतम यांचं म्युझिक कमर्शियल सिनेमात किती जबरदस्त असतं हे आपण यापूर्वी बघितलंच आहे. नुकताच त्यांना ब्रह्मास्त्रसाठी राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाला आहे, त्यामुळे या सिनेमातही त्यांचं संगीत जबरदस्तच असेल यात वाद नाही. हा सिनेमा ईदच्या मुहूर्तावर प्रदर्शित होणार आहे आणि सलमानला या ईदला तरी त्याची ईदी मिळते का हे बघायला पाहिजे. chhaavaa. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित chhaavaa हा भव्य दिव्य सिनेमा येत्या 14 फेब्रुवारी रोजी सिनेमागृहात प्रदर्शित होतोय. हा सिनेमा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असणार आहे आणि शिवाजी सावंतांनी जी chhaavaa नावाची कादंबरी लिहिली आहे हा सिनेमा त्याच भव्य दिव्य कादंबरीवर आधारित आहे. सिनेमाचं म्युझिक AR Rahman करत असून या सिनेमात ते काय जादू दाखवत आहे हे बघायचं, कारण त्यांच्या म्युझिकमध्ये सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याची ताकद आहे, जे आपण यापूर्वी लगान, स्वदेश, जोधा अकबर आणि मोहेंजोदारो सारख्या सिनेमात पाहिलंच आहे. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आपल्याला अभिनेता विकी कौशल दिसणार आहे, तर संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत आपल्याला रश्मिका मंदना ही दिसणार आहे. त्याचप्रमाणे या चित्रपटामध्ये औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्ना सारखा तगडा कलाकार दिसणार आहे. शिवाय आशुतोष राणा, दिव्या दत्ता या कलाकारांच्या देखील महत्वाच्या भूमिका असणार आहेत. चित्रपटाचा टीजर रिलीज झालाय आणि तेव्हापासूनच हा चित्रपट थिएटरमध्ये रिलीज होण्याची सगळेजण वाट बघताय. हा चित्रपट मॅडॉक फिल्म्सने 100 कोटी बजेटमध्ये बनवलाय. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मोठ्या पडद्यावर अगदी भव्य दिव्य पद्धतीने यावा असं प्रत्येक मराठी माणसाला वाटत होतं आणि आता फायनली हे खरं होतंय. आणि मुख्य म्हणजे बॉलिवूडवाले हा प्रयोग करतायत हे विशेष. हा सिनेमा जर चांगला बनला असेल तर संभाजी महाराजांनी जे बलिदान या मराठी मातीसाठी दिलंय ते भव्य दिव्य प्रेझेंटेशनसह सगळी दुनिया बघेल. kantara 2 2022 मध्ये साऊथ अभिनेता रिषभ शेट्टी याचा कांतारा हा सिनेमा रिलीज झाला होता. सिनेमाचा विषय अगदीच वेगळा होता, त्यामुळे सिनेमा कितपत प्रेक्षकांना रुचेल हा प्रश्न त्यावेळेस निर्माण झालेला असताना सुद्धा या सिनेमाने अफाट यश मिळवलं. या यशानंतर रिषभ शेट्टीने kantara 2 ची घोषणा केली आणि 2025 मध्ये गांधी जयंतीच्या मुहूर्तावर हा सिनेमा रिलीज होतोय. 125 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये हा सिनेमा बनवला जाणार आहे आणि चित्रपटाच्या पहिल्या भागाला प्रेक्षकांनी खूप जास्त प्रेम दिलंय, त्यामुळे सगळेजण या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची वाट पाहत आहेत. या चित्रपटाचं एक पोस्टर रिलीज झालं होतं आणि ते बघून सिनेमाविषयी एक्साइटमेंट अजून वाढली आहे. अल्फा 2024 सालात बॉलिवूडवाल्यांनी अनेक महिला प्रधान चित्रपट बनवले आणि मुख्य म्हणजे ते हिट सुद्धा राहिले. क्रू, लापता लेडीज, स्त्री 2, जिगरा अशा अनेक सिनेमांना प्रेक्षकांनी जबरदस्त रिस्पॉन्स दिला होता आणि आता हेच 2025 मध्ये सुद्धा होईल, कारण यशराज अल्फा नावाचा एक नवा कोरा सिनेमा क्रिसमसवर घेऊन येतोय. हा सिनेमा यशराजच्या स्पाय युनिव्हर्सचा एक भाग असणार आहे आणि हा सिनेमा war 2 च्या पुढची कथा दाखवेल. सिनेमात alia bhatt आणि sharvari wagh मुख्य भूमिकेत असतील, अनिल कपूर त्यांचे मेंटर असतील तर बॉबी देओल विलन असतील. शिवाय एक सरप्राईज म्हणजे या सिनेमात एका सिनियर स्पायचा कॅमिओ असणार आहे. माझ्या अंदाजाने तो कॅमिओ ऋतिक रोशनचा असू शकतो, पण we never know, Shahrukh किंवा सलमान सुद्धा असू शकतात. हा सिनेमा सुद्धा भव्य दिव्य पद्धतीने बनवला जाणार आहे आणि शिव रवेल हे या सिनेमाचं दिग्दर्शन करतायत. war 2 हा या वर्षीचा बॉलिवूडचा सर्वात मोठा चित्रपट असणार आहे. 2019 साली सिद्धार्थ आनंद यांनी वॉर बनवला आणि bollywood ऍक्शन सिनेमांची दशाच बदलून गेली. ऍक्शन सिनेमांचे स्टँडर्ड अनेक पटींनी वाढले. आता त्याच सिनेमाचा दुसरा भाग येतोय, मात्र याचं दिग्दर्शन करतोय अयान मुखर्जी. या सिनेमात कॅप्टन कबीर अर्थात hrithik roshan भिडणाऱ्या jr ntr याच्याशी. NTR या सिनेमातून हिंदीत पदार्पण करतोय. हा सिनेमा पठाण आणि टायगर 3 चे इव्हेंट्स फॉलो करेल, म्हणजे या सिनेमांची स्टोरी एकमेकांशी संलग्न असणार आहे. टायगर 3 मुळे मागे पडलेलं स्पाय युनिव्हर्स या सिनेमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न करते. या सिनेमात सुद्धा प्रीतम यांचंच म्युझिक असणार आहे. हा सिनेमा 15 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होतोय. आता बॉलिवूडमध्ये आगामी काळात हे भव्य दिव्य सिनेमे प्रदर्शित होत आहे, मात्र यातला तुमचा फेवरेट सिनेमा कुठला आणि कुठल्या सिनेमाची तुम्ही वाट बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दैनिक बोंबाबोंबला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.